नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ओल्या हरभऱ्याची भाजी बनवायची आहे, रस्सा भाजी. तर इथं मी ढाळा घेतला आहे, अगदी शेतामधला आहे हे ढाळा. तर आपल्याला हे याचे दाणे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आतलं सोलून काढायचं आहे बिया. गावरान ढाळा आहे हे, म्हणजे गावरान हरभरा आहे हे, खूप चवीला छान लागेल हे. बघा इथं मी बिया काढून घेतल्या आहे आतल्या ओल्या बिया. तर इथं मी अर्धी वाटी घेतला आहे आणि लसूण पाकळ्या आणि अद्रक कांद्याची फोड केली आहे 4 भाग आणि कढीपत्ता. तर हे कांदा, अद्रक, लसूण हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि एक 10-12 ओल्या हरभऱ्याचे बिया पण टाकून बारीक करून घ्यायचं आहे आताच. आणि एक टोमॅटो चिरून टाकायचा आहे, ह्याला पण मध्येच बारीक करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. बघा इथं बारीक झालं आहे. तर इथं गॅसवरती आपल्याला कढई ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. आता हे आपल्याला ओले हरभरे भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवरच भाजायचे, नाहीतर करपतील, खाली चिटकतात. अगदी 2 ते 3 मिनिटात हे भाजून निघतील. याला डाग पडले ना मग काढायचं आहे. आता बघा थोडे थोडे डाग पडत आहेत काळसर. बघा म्हणजे शेंगदाणे कसं भाजतात तसं भाजायचं आहे ह्याला पण. आता काढून घ्यायचं आहे एका प्लेटामध्ये. ही भाजी ना मी 2 ते 3 माणसाची बनवत आहे. तर ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे.
इथं मी 1.5 पळी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झाल्यावर जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर हे बारीक केलेलं पेस्ट टाकून घ्यायचं आहे तेलातच. याला 3 ते 4 मिनिट असं तेलातच फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे ह्याला पण. बघा इथं फ्राय होत आला आहे हे. आणि ही भाजलेले हरभरे ओले आपल्याला यातच टाकायचे आहेत. याला पण मिक्स करून घेऊया. आणि कढीपत्ता टाकायचा आहे वरून. तुम्ही तेलात पण टाकू शकता, मी वरूनच टाकले आहे. म्हणजे जिरे टाकल्यावर बी टाकू शकता म्हटलं तेलामध्ये. तर यात आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा, काळा तिखट टाकायचा आहे म्हणजे ठेवणीतला मसाला काळा, आणि अर्धा चमचा हळद, जिरा पावडर 1 चमचा, धने पावडर 1 चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आपले शिजत आले आहेत, तेल पण सुटलं आहे छान. यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मी एक त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आहे गरम.
आपल्याला 2 ते 3 माणसांची भाजी करायची आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकता पाणी. बघा इथं घट्ट पण होत आला आहे. तर याला मंद आचेवर एक 5-6 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा कलर पण खूप छान येत आहे. बघा इथं शिजत आली आहे, घट्ट पण झाली आहे एकदम भाजी. खूप सुंदर झाली आहे भाजी आणि शिजत पण आली आहे. तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी. भात आमटी हे रस्सा भाजी आहे, भातासोबत छान लागते. तुम्ही पण अशी भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.